नमस्कार, News Danka मध्ये मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, खरं हे खरंच असतं, सत्य हे सत्यच असतं आणि हिरा कितीही कोळशाच्या खाणीत टाकला तरी तो चमकायचा राहत नाही असं आपल्याकडं म्हटलं जातं. आणि आपण अलीकडं बघितलेलं असेल तर रोज उठून सकाळी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना घालून पाडून बोलणारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी अलीकडं Devendra Fadnavis यांचं कोड कौतुक करायला सुरुवात केलेली आहे. अचानक Devendra Fadnavis यांच्याबद्दल Sanjay Raut यांना प्रेम का वाटू लागलं याबद्दल सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तर्कवितर्क लावले जात असले तरी एक गोष्ट खरी आहे की Sanjay Raut यांना अखेर Devendra Fadnavis यांच्या कार्याचं, त्यांच्या घेतलेल्या निर्णयांचं कौतुक करावंसं वाटतं, हे सुद्धा महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकारणामध्ये कमी नाही. कारण आपण बघितलेलं आहे की 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या नंतर जे सरकार महाराष्ट्रात महाविकास आघाडी म्हणून तयार झालं तेव्हापासून Sanjay Raut यांचा निशाणा हा महाराष्ट्राच्या राजकारणात बोलायचं तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि दिल्लीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्यावर सुरू आहे. यामध्ये सातत्यसुद्धा आहे. म्हणजे गेल्या 5 वर्षातला एकही दिवस असा गेला नसेल की खासदार Sanjay Raut यांनी या 3 नेत्यांना टार्गेट केलेलं नाही, या 3 नेत्यांना घालून पाडून ते बोललेले नाहीत, त्यांना दुष्ण दिलेलं नाही. मात्र 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेनं महायुतीच्या पदरामध्ये सत्तेचं दान टाकलं आणि त्यातल्या त्यात भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक जागा देऊन भारतीय जनता पक्षानं महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये एक प्रकारे विक्रम प्रस्थापित केला. Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुका भारतीय जनता पक्षानं लढवलेल्या होत्या. अर्थातच ज्या पक्षाचे जास्त आमदार असतात त्या पक्षाचा मुख्यमंत्री होणार हे संकेत राजकारणामध्ये असल्यामुळं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे होतील हे स्पष्ट होतं आणि त्या पद्धतीनं Devendra Fadnavis यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथसुद्धा घेतली. मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर त्यांनी सर्वप्रथम 100 दिवसांचा कार्यक्रम हा शासनाच्या वेगळ्या वेगळ्या विभागांना ठरवून दिलेला होता. सर्व विभागांच्या सचिवांच्या बैठका त्यांनी घेऊन 100 दिवसांचा कार्यक्रम काय असेल यावर सखोल चर्चा करून त्यांना कामाचं उद्दिष्ट हे ठरवून दिलेलं होतं. शपथविधी झाल्यानंतर अगदी पहिल्या दिवसापासून Devendra Fadnavis यांनी झपाटून कामाला सुरुवात केलेली होती. त्यांच्या या कामाचं कौतुक विरोधी पक्षातल्या नेत्यांनीसुद्धा वेळोवेळी केलेलं आहे. आपल्याला आठवत असेल, खासदार सुप्रिया सुळे यांनीसुद्धा असं विधान केलेलं होतं की Devendra Fadnavis एकटे एकटेच ॲक्शन मोडमध्ये दिसतात, बाकीचे मंत्री काम करताना दिसत नाहीत. अर्थात तो त्यांचा दृष्टिकोनाचा भाग आहे. सरकार म्हणून सगळेच मंत्री काम करत असतात, मात्र सरकारचं नेतृत्व जो करत असतो त्याच्याकडं सरकार चालवण्याची क्षमता, नेतृत्व गुण, नेतृत्व कसं करावं हे असावं लागतं. 2014च्या निवडणुकीनंतर पहिल्यांदाच मंत्री आणि त्यातल्या त्यात मुख्यमंत्री झालेल्या Devendra Fadnavis यांनी ते सिद्ध करून दाखवलेलं होतं. जे दैनिक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं मुखपत्र आहे सामना, या सामना मुखपत्रातून Devendra Fadnavis यांच्यावर टीकेची झोड रोज उठवली जात होती. त्याच सामनामध्ये गेल्या महिन्याभरात 2 वेळा त्यांचं कौतुक करणारं लिखाण हे संपादक असलेल्या Sanjay Raut यांना करावं लागलेलं आहे. अग्रलेखसुद्धा त्यांनी छापलेला आहे. जे काही सध्या Devendra Fadnavis यांनी मंत्र्यांचे PA आणि OSD यांच्या नेमणुका करण्याबाबतचे नियम घातलेले आहेत की हे फिक्सर लोक आता मंत्रालयात त्यांना स्थान राहणार नाही, अशा फिक्सर OSD आणि PAंना हटवण्यात आलेलं आहे. काही सरकारच्या निर्णयांना स्थगिती देण्याचं कामसुद्धा Devendra Fadnavis यांनी केलेलं आहे. अत्यंत धाडसानं आणि शासनाच्या राज्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून फडणवीस यांनी हे सगळे निर्णय घेतले आणि या निर्णयानंतर खासदार Sanjay Raut यांनी Devendra Fadnavis यांचं कौतुक करायला सुरुवात केली. रोज माध्यमामध्ये फडणवीस यांना घालून पाडून बोलणारे राऊत हे देवाभाऊ म्हणून संबोधू लागले, त्यांच्या निर्णयाचं कौतुक करू लागले. अर्थात हे मनापासून आहे का, का वरवरचा दिखावा आहे, हा भाग वेगळा असला तरी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना त्यांच्या कार्यकाळात काही निर्णय हे राज्य सरकारमध्ये झालेले होते. ते निर्णय Devendra Fadnavis यांनी थांबवलेले असल्यामुळं Sanjay Raut यांना अचानक आनंदाच्या उकळ्या फुटलेल्या आहेत. कदाचित त्याच्यामुळंच त्यांनी फडणवीस यांचं कौतुक हे करायला सुरुवात केलेली आहे. ते मनापासून कौतुक आहे असं मानायला सध्या तरी अजिबात वाव आहे अशातला भाग नाही. आपण बघितलं असेल की मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर महाराष्ट्रात खळबळ उडालेली होती. या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी आज अखेर आत्ता अखेर केली जाते आणि Devendra Fadnavis यांच्यावर आरोपसुद्धा झाले की धनंजय मुंडे मंत्रिमंडळात असतील तर या प्रकरणाचा तपास हा निष्पक्षपणे होणार नाही. तरीही कालच जे आरोपपत्र न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे त्या आरोपपत्रामध्ये धनंजय मुंडे यांचा उजवा हात असणारा बीडमधला वाल्मिक कराड हा क्रमांक 1चा आरोपी त्यामध्ये दर्शवण्यात आलेला आहे आणि तोच या सगळ्या हत्या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार आहे असं CIDनं स्पष्ट केलेलं आहे. या सगळ्या गेल्या सरकार स्थापनेपासूनच्या काही महिन्यात घडलेल्या घडामोडी आणि सरकार म्हणून घेतलेले निर्णय, मुख्यमंत्री म्हणून त्यांनी दिलेल्या सूचना, निर्देश जर बघितले तर काम दिसू लागलेलं आहे असं म्हटलं तर इथं चुकीचं ठरू नये. मुख्यमंत्री म्हणून फडणवीस यांनी शपथ घेतल्यानंतर मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीपासून आपल्या कामाची दिशा काय असणार, लाईन काय असणार आणि कशा पद्धतीनं राज्य सरकारचा गाडा हा हाकला जाणार हे स्पष्ट केलेलं होतं. त्या पद्धतीनं फडणवीस यांच्या कामाचा सपाटा हा सुरू झालेला आपण बघतोय. परिणामांची फिकीर न करता का आपण बघितलं, मध्यंतरी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे एका भाषणामध्ये असं बोलताना म्हणाले की PA आणि OSD यांच्या नेमणुका करणं हा सुद्धा अधिकार आता आमचा राहिलेला नाही, आमच्या हातात आता काही राहिलेलं नाही. त्यावर मुख्यमंत्री फडणवीस यांनी खुलासा केलेला होता की माणिकराव कोकाटे यांना ही गोष्ट माहीत नाही नसेल एखाद्या वेळेला की PA आणि OSD यांच्या नेमणुका करण्याचा अधिकार हा मुख्यमंत्र्यांचाच असतो. जे वर्षानुवर्ष मंत्रालयात ठाण मांडून बसलेले आहेत, दलाली करतात, फिक्सर म्हणून ज्यांची प्रतिमा, ज्यांची ओळख आहे, अशा लोकांना फडणवीस यांनी अक्षरशः खड्यासारखं बाजूला करण्याचं ठरवलेलं आहे. त्यांच्या या निर्णयामुळं अनेकांच्या पोटात मुरडा उठलेला आहे, पण पर्याय नाही, कारण त्यांनी आपली लाईन जी आहे, दिशा जी आहे ती स्पष्ट केलेली आहे. त्या दृष्टीनंच आता त्यांचं कामकाज हे सुरू झालेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीसुद्धा 2014मध्ये पहिल्यांदाच पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर अशाच पद्धतीनं दिल्लीत स्वच्छता अभियान राबवलेलं होतं आणि तोच किस्सा Devendra Fadnavis यांनी महाराष्ट्रात गिरवलेला आहे. चुकीचं आणि गैरकाम करणाऱ्यांना आता इथून पुढच्या काळामध्ये थारा राहणार नाही. सत्ताधारी म्हणून मंत्री असतील, राज्यमंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील, यांनीसुद्धा अशाच पद्धतीनं काम करावं अशा सूचना या देण्यात सुद्धा आलेल्या आहेत. तर मुद्दा हा होता की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांना अलीकडं Devendra Fadnavis यांच्याबद्दल प्रचंड प्रेम निर्माण झालेलं आहे. अर्थात त्याचं कारण मी मगाशी सांगितलं त्या पद्धतीनं पण असू शकतं, पण हेही नसे थोडके इतकेच. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.